नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज एका नवीन प्लॉटवर आलेलो आहोत जे की आपण डेव्हलप केलेला आहे. आमच्यासोबत आमचे शेतकरी आहेत, त्यांनी हा प्लॉट कसा डेव्हलप केला, त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि त्याने काय वापरलं आणि काय फायदा झाला याबद्दलचा हा प्लॉट आहे. एका 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सरांचा आपण मनोगत व्यक्त करूया.
माझं नाव किशोर अंबादास खडसे, मुक्काम पोस्ट मोप, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तर या ठिकाणी सरांनी आम्हाला जीवाणू कल्चर म्हणून एक औषध दिलं. त्यात 8 प्रकारचे जीवाणू होते. जमीन त्या जीवाणूमुळे भुसभुशीत झाली आणि प्लॉटचा कलर एकदम हिरवागार झाला. त्यानंतर आपले रासायनिक खतं जे पहिल्या प्रमाणात आम्ही वापरत होतो, त्यानंतर आता सरांनी सांगितले की कमी वापर करा आणि कमी वापर करून सुद्धा प्लॉटची क्वालिटी एकदम हिरवीगार आणि पहिल्यापेक्षा एकदम चांगली आहे.
बरं, मला सांगा तुम्ही किती दिवसापासून हळद करता आणि गेल्या वर्षीचा आणि या वर्षीमध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
मी जवळपास 5 वर्षापासून हळद करतो, पण यावर्षी तुमच्या मार्गदर्शनाखाली एकदम प्लॉट चांगला आहे आणि खर्चही कमी झाला.
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च कमी झाला.
खर्च कमी.
गेल्या वर्षी किती खर्च केला आणि या वर्षी आता पण किती खर्च केला तुम्ही?
गेल्या वर्षी जवळपास म्हणजे आता लोक मी 2 डोस दिले होते, तर यावर्षी एकच दिला.
बरं, आणि गेल्या वर्षी खर्च किती झाला होता?
तर गेल्या वर्षी खर्च झाला होता जवळपास 25,000 एकरी.
25,000. आणि या वर्षी किती झाला?
यावर्षी जवळपास 15,000 झाला, म्हणजे 10,000 रुपये एकरी कमी झाले.
म्हणजे 5 एकरचा जो खर्च होता,
हो, तर 5 एकरामध्ये 50,000 रुपये कमी झाले.
हां, 5 एकरामध्ये 50,000 रुपये तुमचे कमी झाले.
हो
ओके ओके. मला सांगा तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की तुम्ही सगळ्यांनी जीवाणू कल्चर वापरायला पाहिजे, सरांचं मार्गदर्शन?
हो, 100% वापरायला पाहिजे. तुम्ही जे जे मार्गदर्शन करसाल त्या मार्गदर्शनानुसार जर शेती केली तर नक्कीच त्या गोष्टीचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांनी तुमचं मार्गदर्शन घेऊन प्लॉट करावेत अशी माझी विनंती.
ओके सर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हे होते आमचे खडसे मामा, ज्यांनीचा 5 एकरचा प्लॉट मोप या ठिकाणी आहे आणि गेल्या 4 महिन्यापासून आपण या सतत या प्लॉटवर व्हिजिट देऊन यांचं मार्गदर्शन करून यांना पूर्ण प्लॉट डेव्हलप करून दिला आहे. मित्रांनो, रासायनिक खताचा अतिवापर आणि वेगवेगळ्या प्रकारचे कीटा वापरून शेतकरी बेजार आहे, त्यापेक्षा हे कमीत कमी खर्चामध्ये जीवाणूचा वापर करून आपण ही शेती डेव्हलप करत आहोत. 25% केमिकलचा खर्च आणि 75% जीवाणू आणि जैविक प्रोडक्ट वापर, त्यामुळे होतं काय की शेतकऱ्याचा खर्च कमी होतो. आज बघितलं तर शेतकऱ्याचा खर्च जास्त आहे आणि उत्पादन कमी आहे. कुठलंही पीक घ्या, आपण बघतो की शेतकऱ्याचा खर्च वाढत चाललेला आहे. शेतकऱ्यांनी जैविक शेतीकडे वळणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत शेतकरी जैविक शेतीकडे वळणार नाही तोपर्यंत त्याचा खर्च कमी होणार नाही, कारण भावाचं काही खरं नाही. आज 10,000 रुपये 15,000 रुपये भाव आहे, पण उद्या बाजारात भाव हा 10-15 राहील याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं आपण खर्च हा कमीच करणं गरजेचं आहे आणि कमी खर्चामध्ये आपण हळद डेव्हलप करू शकतो. हे उत्तम उदाहरण खडसे मामाने सांगितलेलं आहे. यांची हळद बघू शकता तुम्ही, खूप छान प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. So thank you, wish you wealth.